कोमल, तुला एक प्रश्न विचारतो.
हा, विचारा.
विचारू का? एकदम सिंपल आहे.
हा, विचारा.
हो, ही नदी आहे.
हां.
ही एक नदी आहे.
हां.
ही एक नदी. ह्या तीन नद्या आहेत का?
हां.
आता नदीच्या इकडं फुलाचं झाड आहे.
हां, तीन नद्या कसं काय?
हा, नद्या आहेत ना तीन, आणि इथं मंदिर आहे एक.
हम्म. दोन मंदिर.
तीन मंदिर आहे.
अच्छा, तीन मंदिर आहे.
हो बघ, आता हे फुलाचं झाड आहे का?
हम्म.
इथं मंदिर आहे.
हम्म.
तुला काय करायचं आहे, इथनं फुल घ्यायचं आहे आणि ह्या नदीत आलं की ते फुल डबल होणार.
हम्म. हम्म.
आता सपोज तू दोन फुलं घेतली, इथं गेल्यावर चार होणार.
हम्म.
परत इथं तू मंदिरात किती व्हायची ती व्हायची, परत इथं आल्यावर डबल व्हायचं. परत इथं किती व्हायच्या ती व्हायची, इथं आल्यावर पुन्हा डबल होणार.
हम्म.
आणि मग शेवटी तुझ्याकडे एक पण फुल शिल्लक नाही राहिलं पाहिजे. तर तू पहिल्यांदा तोडताना किती फुलं तोडशील, जेणेकरून तुझ्या हा इथं शेवटी एक पण फुल शिल्लक राहणार नाही आणि प्रत्येक मंदिराला सेम फुलं वाटली जाते प्रत्येक देवाला.
म्हणजे इथं इथं जेवढे इथं तोडेल, इथं दोन तोडले, इथं दोन वाढणार.
या नदीत गेलं की डबल होणार, त्याची दोन तोडली घ्यायची चार होणार.
अच्छा. अच्छा, हां.
आणि मंदिरात इथं आले सपोज दोन वाहिले, परत त्याची डबल दोन शिल्लक राहील, त्याची डबल होणार. किती होणार?
हम्म.
चार. परत दोन होणार. असं शेवटी काही शिल्लक नाही राहिलं पाहिजे हा विषय.
इथं एक, इथून एक घेतलं तर?
हा, मग घे की, किती घेणार तू?
एकच घेणार मी.
हां.
इथं आल्या दोन होणार ना?
हां.
मग त्यातलं एक वाहणार.
हां.
परत इथं गेला एक राहणार.
हां, नदीत डबल होणार, परत दोन होणार.
हा, मग दोन झाल्या त्यातले एक वाहणार, मग एक शिल्लक राहणार ना.
हम्म. परत नदीत आल्यावर इथं डबल होणार.
हा, इथं मग ते दोन्ही वाहणार मी.
मग दोन राहतात की शिल्लक. दोन्ही नाही व्हायची, प्रत्येक तिन्ही देवाला सेम फुलं गेली पाहिजे.
अच्छा, तिन्ही देवाला सेम गेली पाहिजे ते.
हम्म.
मी फुलच नाही घेणार.
अरे फुलं नाही, प्रत्येक देवाला फुलं व्हायच्यात म्हणून तर प्रश्न आहे हा. सेम सेम व्हायच्यात आहे का?
मी डायरेक्ट ड्रोनने फुल फुल उचललं आणि शेवटच्या देवाला फुल.
अरे लॉजिकल प्रश्न आहे, डोकं चालव झाला.
हा का, एक फुल घेतला, इथं दोन झाले.
हम्म. हम्म. हे बघ, आता इथं एक फुल घेतलं तू, इथं दोन झाले.
इथं हा हा, इथं दोन झाले हा.
परत इथं देवाला एक व्हाय, दोन ठेवणार, मग झिरो राहिलं तुला, पुढं पुढं आल्यावर झिरो राहणार की सगळं.
इथं दोनच दोनच ठेवणार मी. हा, ठीक आहे. बघा, इथून एक घेतलं, इथं दोन झाले.
हम्म. हम्म.
ठीक आहे. त्यातलं एक वाहिलं देवाला हा.
देवाला हां.
परत इथं आले, दोन झाले.
परत दोन झाले.
इथं दोन्ही पण वाहणार, कारण खाली जाणारच नाही ना.
एक वाहिलं. अरे दोन सेम व्हायच्यात ना. सेम व्हायच्यात.
बघ असं आहे, सांग का?
हा.
इथनं घेता नाही ना तू सात फुलं घ्यायची, सात.
हम्म.
सात घेतली का?
हम्म.
परत ह्याच्यात आलं, इथं आल्यावर 14 होणार.
हम्म.
14 झाली का?
हम्म.
मग इथं आठ व्हायची देवाला या.
हम्म.
मग किती राहील तुझ्याकडे शिल्लक?
सात.
सहा. सहा राहिली का?
हम्म.
परत सहाची 12 होणार इथं.
हम्म.
पाण्यात गेलं.
हम्म.
12 झाली. परत ह्यातली इथं आठ व्हायची देवाला.
हम्म.
किती उरणार? चार उरली का? परत नदीत आल्यावर आठ राहणार.
हम्म. हम्म.
मग आठ होणार. मग पुन्हा आठ वाहिली की तुझ्याकडे इथं झिरो राहणार. असं उत्तर आहे.